आपण पाहत आहात national circle news.
Prahar Janshakti पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बूब यांचे दिनांक 14 एप्रिल रोजी अचलपूर शहरामध्ये बाईक रॅलीचे भव्य आयोजन पार पडले. अचलपूर मतदारसंघ आमदार बच्चूभाऊ कडू यांचा गडकिल्ला मानला जातो. तसेच अचलपूर येथे मेळघाटातील जनता सुद्धा मोठ्या संख्येने बाईक रॅलीमध्ये सहभाग घेऊन संपूर्ण अचलपूर प्रहारमय झाले होते. dinesh bub यांनी श्री जगदंब दुर्गादेवी संस्थान सरमसपुरा अचलपूर इथून देवीचा आशीर्वाद घेऊन बाईक रॅलीची सुरुवात केली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. रॅलीचे भव्य दिव्य स्वरूप बघून इतर पक्षातील उमेदवारांना dinesh bub यांच्या जन आंदोलनाने चिंतेत गाठले होते. रॅलीमध्ये सर्व धर्म व जातीचे लोक असून रॅलीला जन आंदोलनाचे स्वरूप आले होते. national circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी दिनेश यादव.